श्रीरामचंद्रा करुणा समुद्रा, ध्यातो तुझी राजस योग मुद्रा. नेत्री नये रे तुझवीन निद्रा, कै भेटसी बा मजला सुभद्रा. श्रीराम जय राम जय जय राम. अकरा एप्रिल या प्रवचनामध्ये सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज सांगतात की साधनांनी जे साधत नाही ते संत सहवासाने साधते. अवतारी संत आणि इतर संत यांच्यामध्ये फरक असतो. अवतारी संत हे संत ज्ञानेश्वर महाराजांसारखे किंवा समर्थांसारखे असतात. ते आपण होऊन येतात आणि आपले काम झाले की निघून जातात, मग ते राहत नाहीत. संतांनी जगातली राज्य मिळवली नाहीत, पण त्यांनी स्वतःवर राज्य मात्र केले. चमत्कार करणे हे संत लक्षण नाही. चमत्कार सहजगत्या होतील तर होवोत. चमत्कार दाखवावा म्हणून संत चमत्कार करीत नाहीत. संतांची निंदा किंवा अपमान करू नये, त्यांची परीक्षाही पाहू नये, कोणाचेही वाईट चिंतू नये, दुसऱ्यांचे हित करावे, हितच चिंतावावे. उत्तम हित नामा वाचून अन्य कशातही नाही. म्हणून अखंड भगवत नाम जपणे हे संत संगतच आहे. सद्विचार ही एक संतांची संगतच आहे. यालाच सत्संगत असे म्हणतात. ध्यान, स्मरण, मनन आणि सद्ग्रंथ वाचन यामुळे संतांची गाठ पडून त्यांच्याशी समागम होणे शक्य होईल. संत समागमात राहून विषय मागणे हे समागमाचे रहस्य नाही. एकुलत्या एका मुलाने अफूच्या गोळीसाठी हट्ट धरला तर आई त्याला ती गोळी देईल का? नाही. जर तिने ती दिली तर ती खरी आईच नाही. त्याप्रमाणे जो विषयांचे प्रेम देईल तो खरा संत नाही. संतांना विषयाचे प्रेम असत नाही. इतकेच नाही तर त्याचा माणूस विषयात राहिला तर त्याच्या हृदयाला पीळ पडतो. कुत्रा हाड चघळीत असताना आपल्याच तोंडातले रक्त पिऊन ते त्या हाडातून येते आहे असे समजतो आणि शेवटी त्यातच तो मरतो ना. हे पाहून जितके वाईट वाटेल त्याच्या दसपट नव्हे अनेकपट आपण विषयमग्न असलेले पाहून संतांना अतिशय वाईट वाटते. संतांनी खरे भगवंताला जाणले. जिज्ञासू शिष्य भेटला तर संतांना आपले स्वतःचे सार्थक झाले असे वाटते. साधनांनी जे साधत नाही ते संतांच्या सहवासात राहिल्याने साधते. मनुष्य जितका निस्वार्थी तितकी त्याची भाषा व्यापक असते. तुमच्या आमच्या घरातले लोकसुद्धा आपले ऐकत नाही, पण संतांची वाणी सर्व जगावर परिणाम करते, कारण ती सर्व व्यापक असते. ती अत्यंत तळमळीची असते. याचा अर्थाने श्रुती सनातन आहे. जगाचे कल्याण व्हावे म्हणून ऋषी बोलले, म्हणून त्या वाणीने जगाचे कल्याण व्हायचेच आणि जगाचे कल्याण व्हावे असे वाटते तोपर्यंत ती वाणी राहायचीच ना. आहे त्यात समाधान मानणे, कोणाचाही द्वेष मत्सर न करणे, सर्व भगवत तृप मानणे, निराभिमान राहणे, सदोदित भगवत नामस्मरण करणे आणि संत, सज्जन, सद्गुरू यांच्याविषयी पूज्यभाव ठेवणे या गोष्टी आचरणात आणणे हाच परमार्थ आहे. यात कोणती गोष्ट अवघड किंवा खर्चाची आहे सांगा. आम्ही निश्चयाने ती करीतच नाही म्हणून समाधान येत नाही. या गोष्टीप्रमाणे आचरण ठेवले तर समाधान नक्कीच येईल. आजचे बोधवचन. प्रपंचात कसे वागावे हे संत शिकवितात आणि वागूनही दाखवितात. जानकी जीवन स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.